नमस्कार, मी कवी देवदत्त चौधरी एक अतिशय सुंदर कविता सांगतो. ही कविता आपल्या लहानपणाच्या आठवणी आहेत. आता काही माझ्या आठवणी सांगतो तुम्हाला. कवितेचं नाव आहे माझ्या बालपणीच्या आठवणी. पूर्वी कशी गावातली पोरा रानावनात भटकायची. पूर्वी कशी गावातली पोरा रानावनात भटकायची, काय सांगू लहानपणी फार मजा असायची. पहिले आमचे चड्यांलं ढवळ्या जुवा असायच्या. पहिले आमचे चड्यांलं ढवळ्या जुवा असायच्या. सुट्टीचे दिवशी मग एक एक मारत बसायच्या. खाकी चडीची सगळी शिलाई तांबडी भडक दिसायची. खाकी चडीची सगळी शिलाई तांबडी भडक दिसायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. सुट्टीच्या दिवशी मग आम्ही विहिरीवरती जायचो. सुट्टीच्या दिवशी मग आम्ही हिरीवरती जायचो. वाळेल मुळेल काडक्या जमवून आंगळाय पाणी तपवायचो. हातपाय घसाय तहा मग खरबाळी दगड गवसायची. हातपाय घसाय तहा मग खरबाळी दगड गवसायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. हातालं मानलं पायालं काळं काळं ढेमं असायचं. हातालं मानलं पायालं काळं काळं ढेमं असायचं. पाण्यात हातपाय पसरवून मग दगडखड घसत बसायचं. खरबाळे दगडीखड घसून घसून आतली कातडी दिसायची. खरबाळे दगडीखड घसून घसून आतली कातडी दिसायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. आकाशात चांदण्या कमी, होड्या डोक्यात आमच्या बिरडा होत्या. आकाशात चांदण्या कमी, होड्या डोक्यात आमच्या बिरडा होत्या. लिख्यात पसपस जुवा यायच्या, काळ्या ढेम नरड्या होत्या. आई जुवा मारायची अन दररोज लिख्याकडे इचरायची. आई जुवा मारायची आणि दररोज लेखाकडे इचरायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. सुट्टीच्या दिवशी नदीवर जाऊन भगुण्यात खिचडी करायची. सुट्टीच्या दिवशी नदीवर जाऊन भगुण्यात खिचडी करायची. एकी बाजूला शिजायची अन अर्धी कच्चीच राहायची. पळसाच्या पानात थोडीशी वहाडून रानदेवाला नेऊन ठेवायची. पळसाच्या पानावर थोडीशी वहाडून रानदेवाला नेऊन ठेवायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. पोशांच्या मागा लागून आम्ही रानात फाट्यावर जायचो. पोशांच्या मागा लागून आम्ही रानात फाट्यावर जायचो. करुंदा, आळवा, तोरणा, साका डोम्यात भरून आणायचो. डोमा रिकामा झाल्यावर पोशा लगेच बोचकून टाकायची. डोमा रिकामा झाल्यावर पोशा लगेच बोचकून टाकायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. पळसाच्या पानात आंबं कापून खारटे मिठात खारवायचं. पळसाच्या पानात आंबं कापून खारटे मिठात खारवायचं. पक्कं आंबं खाल्यावर मग दात फार आंबायचं. दाताला काही सोसत नाही म्हणून भाकर तशीच गिळायची. दाताला काही सोसत नाही म्हणून भाकर तशीच गिळायची. काय सांगू लहानपणी फार मजा असायची. पावसाळ्यात काळी नाही पण धवळी खेकडा धरायची. पावसाळ्यात काळी नाही पण धवळी खेकडा धरायची. चुलीजवळ बसून मग आहारावर भुजून खायची.
खारट्या मीठ टाकून कधी कोटऱ्या तशीच कुटायची. खारट्या मीठ टाकून कधी कोटऱ्या तशीच कुटायची. काय सांगू लहानपणी, फार मजा असायची. काळी खेकडा आणली तर मग मेंदू कवटीत काढायचा. काळी खेकडा आणली तर मग मेंदू कवटीत काढायचा. आहारावरती शिजवायचा अन नकडीकड काढून खायचा. कवट्यांना बेसन भरून मग भरताची खेकडा बनवायची. कवट्यांना बेसन भरून मग भरताची खेकडा बनवायची. काय सांगू लहानपणी, फार मजा असायची. पूर्वी कशी गावातली पोरा रानावनात भटकायची. काय सांगू लहानपणी, फार मजा असायची. काय सांगू लहानपणी, फार मजा असायची. धन्यवाद.